आज है। है या ठिकाणी जातीचे आणि कट्टर हिंदू बांधव आमच्या सगळ्या भगिनी या ठिकाणी आम्ही जमा झालेलो आहोत हा रास्ता रोको करण्यामागचा आमचा उद्देश किंवा आमचा हेतू हाच आहे की, की प्रत्येक दिवशी जरी म्हंटल तरी आमच्या राष्ट्रपुरुषांचे आमच्या संतांचे अपमान होत आहे त्यांची विटंबना होतीये आत्ताच हडपसर मध्ये लेटेस्ट किस्सा आहे हडपसर मध्ये पठाण नावाच्या जिहाद्याने आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावर जी वीड भिरकवलेली आहे त्या विरोधात त्याच्यावर कडक शासनाने असे कृत्य गैरकृत्य करणाऱ्यावर कडक शासन दहा वर्षाची त्याला सक्त मजुरीची शिक्षा व्हावी असं आम्ही या ठिकाणी छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांनी या देशामध्ये मोगलाईचा पणा ठेचून स्वराज्य आणि शिवशाही आणलेली आहे त्याच छत्रपती शिवाजी महाराजांची जर विठं मना होत असेल या आंदोलनाला आक्रमकतेचं जर स्वरूप आलं तर याला सर्वश्री प्रशासन जबाबदार असणार आहे ही सगळी आमच्या हिंदू बंधू भगिनींची मागणी आहे की त्यांच्यावर कडक असं शासन झालं पाहिजे करायच काय शिवाजी तर रोको मागची आमची भूमिका आहे या पुणे शहरामध्ये जो काही विचित्र पद्धतीचा मुसलमानांचा धुंगा केलाय तो धुंगाळा पुढे हा हिंदू समाज सहन करणार नाही म्हणून पुण्यात सर्व सकल हिंदू समाजाचे सर्व कार्यकर्ते हिंदुत्ववादी कार्यकर्ते या ठिकाणी जमलेत शिवाजी महाराजांसारख्या राष्ट्र राष्ट्र राष्ट्रपुरुषाचा अवमान या ठिकाणी जमले मारून केला जातो ते यापुढे सहन होणार नाही यासाठी हे रस्ता या रोको आहे विदान विधानसभेमध्ये आता अधिवेशन चालू त्या अधिवेशनामध्ये सुद्धा तर कळलं पाहिजे की यापुढे जर कोणी असं काय करेल तर त्याच्यासाठी कायदा पारित झाला पाहिजे दहा वर्ष कमी कमी शक्त मजुरीची शिक्षा झाली पाहिजे महामानवांचा कुठल्याही पुरुषाचा अपमान होता का नाही यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी जमले आणि हा आजचा राष्ट्र रोप महाराष्ट्रातल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या हे कोणीच ठिकाणी आहे अशाच प्रकारे राष्ट्ररोप होते याला पूर्णपणे सरकारने यामध्ये लक्ष घालवत आणि त्याबद्दल हा न्याय कायदा पारित करावा आणि हिंदूंना न्याय द्यावा यापुढे हिंदू आता शांत असणार नाही ते आम्ही सर्व सकल हिंदू समाजाच्या वतीने अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचा हडपसर भागामध्ये असलेल्या महाराजांच्या स्मारकावरती एक मुस्लिम जिहादी येतो आणि त्याच्यावरती उत्तर भिडकवतो हे निषेधार्थ आहे हे हिंदू सहन करणार नाही या महाराष्ट्रामध्ये कुठल्याच महापुरुषाचा अपमान अवमान हा हिंदू समाज सहन करणार नाही सकल हिंदू समाजाच्या वतीने या पश्चिम महाराष्ट्रात एकोणीस ठिकाणी अशा प्रकारचं रास्त रोखो आंदोलन हे आंदोलन एवढ्यासाठी की या जिहाद्यांना समजलं पाहिजे हिंदू समाज आता शांत बसणार नाही हिंदू समाज हा रस्त्यावरती उतरणार आणि वेळप्रसंगी त्याला आक्रमकपणे उत्तर सुद्धा देणार आता आम्ही संविधानाच्या मार्गाने हे आंदोलन करते प्रशासन शासन यांना आम्ही सांगू इच्छितो की अशा जे काही जिहावृत्तीच्या प्रवृत्तीची जी नेते त्यांच्यावरती कडक कायदा व्हावा दहा वर्षाची सक्तमजुरीची त्यांना शिक्षा व्हावी असा कायदा पारित व्हावा म्हणून हे आंदोलन आहे सकल हिंदू समाज यापुढे अशा प्रकारची घटना कदापि सहन करणार नाही अशा प्रकारे योग्य प्रकारे आम्ही रस्त्यावरती उतरू छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये जे जिहादीने अवमानकारक जे काही के कृत्य केलेलं आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही सर्वजण या ठिकाणी जमलेला आहोत खरं तर ज्या पद्धतीचं राजकारण अखंड काळ पूर्वी चाललेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे जा काही जातीच्या पद्धतीचा जो रंग दिला जातो हा खऱ्या अर्थाने निषेधार्थ आहे आणि म्हणून जे समाज अशा पद्धतीचं समाजामध्ये समाजा समाजामध्ये विघटन करण्याचा प्रयत्न करतात याचा निषेध करण्यासाठी सर्वजण आम्ही या ठिकाणी एकत्र झालेलो आहोत आम्ही आता राज्य सरकारचं सा अधिवेशन चालू आहे आमची विनंती राज्य शासनाला की आपण तात्काळ अशा समाज घंटकाला तात्काळ शिक्षा झाली पाहिजे आणि छत्रपतींचा अवमान म्हणजे महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाच्या अस्मितेचा अपमान आहे आणि हो हे कृत्य कदापि हिंदू धर्म आणि मराठा समाज अखंड हिंदुत्ववादी संघटना कोणी सुद्धा सहन करणार नाही आणि हे कोणाला सुद्धा कोणाच्या मनामध्ये सुद्धा अशा पद्धतीचं विकृत मनोवृत्ती जी आलेली आहे ही शंभर टक्के ठेचून काढली पाहिजे शासनाने संविधानिका माध्यमातून संविधानाच्या माध्यमातून लोक या ठिकाणी आंदोलन करतायत आपण या आंदोलनाचा कृपा करून याचं गांभीर्य घ्यावं आणि ज्या जिहाद्यांनी हे प्रकार कृत्य केलेलं आहे त्याला तात्काळ कडक शिक्षा ही झाली पाहिजे भविष्य काळात छत्रपतींच्या वरती कोणी जर अशा पद्धतीचं जर कृत्य करण्याचा प्रयत्न केला तर त्याचं धाडस परत पुन्हा कोणाची झालं झाली ना पाहिजे धन्यवाद संघटनेचा इथं जमा झालं आपल्या महाराष्ट्राचं आराध्य करणं आमच्या एक शासनाला निवेदन असं असेल की अशा राष्ट्रपुरुषांचा अवमान करण्यासाठी एक कायदा अंमलात आणावा तो पारित करावाची इच्छा आहे त्याच्यासाठी आम्ही आज शांततेच्या मार्गाने हे आंदोलन करत आहोत जय भवानी जय शिवराय जय श्रीराम आज इथे बेंगलोर हायवे हा रास्ता रोको करण्यात आलेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शने पाहून झालेल्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना जरी केली जात असेल तशा जिहाद्यांना सरकारने माफ नाही करावं नाहीतर त्या तसल्या जिहा